नमस्कार, आपण पाहताय Times of 243. मी सध्या गोलाई चौक भूम या ठिकाणाहून लाईव्ह आहे. या ठिकाणी सकल मराठा समाजाच्या वतीनं महाराष्ट्र शासनाचा पुतळा करण्यात आलेला आहे. त्याचं दहन या ठिकाणी करण्यात येत आहे.
महाराष्ट्र शासनाचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. नालायक महाराष्ट्र शासनाचा धिक्कार असो. नालायक महाराष्ट्र शासनाचा धिक्कार असो. नारायण राणेचा धिक्कार असो. या नारायण राणेचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. नारायण राण्याचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. या नेपाळ्याचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. या नारायण राण्याचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. या टक्कलवाऱ्याच्या अवलादीचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय.
एक मराठा,
लाख मराठा,
एक मराठा, मनोज जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो.
लाख मराठा. हम तुम्हारे साथ हैं.
मनोज जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
या झोपलेल्या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
अरे, गेली 5 दिवस झाले उपोषण करत असलेल्या जरांगे पाटलाची न दखल घेतलेल्या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
एक मराठा,
लाख मराठा, लाख मराठा,
एक मराठा, एक मराठा,
लाख मराठा.
या नारायण राण्याचा करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
या झोपलेल्या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
एक मराठा,
लाख मराठा.
PI
Narayan राण्याचं करायचं काय? नारायण राण्याचं करायचं काय? एक मराठा,
एक मराठा,
एक मराठा. नारायण राण्याचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय.
महाराष्ट्र शासनाचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा. आपल्याला सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
नारायण राणेचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
मराठी विद्रोही नेत्यांचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
कुणबी आरक्षणाला विरोध करणाऱ्या नेत्यांचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
एक मराठा, एक मराठा, सरकारच्या नावानं मोठ्याने बोंबला.
लाख मराठा, लाख मराठा.
नारायण राणेच्या नावानं मोठ्याने बोंबला.
अरे, ह्या नार्याचं करायचं काय? या टक्कलवाऱ्या अवलादीचं करायचं काय? हे नारायण राण्याचं करायचं काय? हे नेपाळ्याचं करायचं काय? एक मराठा, या शासनाचा.
एक मराठा.
या ठिकाणी नारायण राणे यांनी जे वक्तव्य केलेलं आहे, त्याच्या निषेधार्थ आपण पाहतोय की मराठा समाज आक्रमक झालेला आहे. दुपारपर्यंत हे वातावरण आतापर्यंत शांत होतं, पण नारायण राणेच्या एका वक्तव्यांमुळं हे वातावरण या ठिकाणी चिघळलेलं आपण पाहतोय. या ठिकाणी सकल मराठा समाज बांधवाने मराठा शासनाचं प्रतिकात्मक जो पुतळा आहे त्याचं दहन या ठिकाणी केलेलं आहे.
करायचं काय? मराठा आरक्षणाच्या विरोधात बोलणाऱ्या नारायण राण्याचं करायचं काय? मराठा आरक्षणाच्या विरोधात नारायण राण्याचं करायचं काय?
या ठिकाणी पोलीस बांधव आलेले आहेत, आपण पाहतोय.
एक मराठा, एक मराठा.
या ठिकाणी जे वक्तव्य आहे नारायण राणेंचं, त्या वक्तव्याचा निषेध या ठिकाणी मराठा समाजाच्या वतीनं करण्यात येतोय. सोबतच नारायण राणेंचा सोबत प्रशासनाचा देखील या ठिकाणी निषेध या ठिकाणी करण्यात येतोय.
खरबुजाचं करायचं काय? खोबऱ्याचं करायचं काय? या 12 बापाच्या नेपाळाचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
एक मराठा.
कुत्र्याला नाव ठेवलं नाही, आपल्या अवलादे नाऱ्याला नाव ठेवलं. या नाऱ्याचं करायचं काय? हे मराठा आरक्षणाला विरोध करणाऱ्या हे आमच्या गांडूच्या अवलादीचं करायचं काय? नाऱ्याचं करायचं काय?
हरामखोर प्रशासनाचा हरामखोर शासनाचा हरामखोर शासनाचा.
धिक्कार असो. धिक्कार असो.
एक मिनिट, बाईट देतो. चालू राहते ना, बाईट मध्ये घ्या. रिझ्यूम करा.
निषेध नोंदवण्यात आलेला आहे.
पाटील बोलता काय?
या बाबतीत
हो, या की रामराजे, हो या सगळे.
मला सर्व सगळ्यांना सांगायचंय की मनोज दादा जरांगे पाटील मराठा समाजाच्या आरक्षणासाठी 7 महिने झालं झगडतेत.
द्या एक बाईट या.
आज मरणाच्या अवस्थामध्ये असताना हा मराठ्याचा अवलाद असे का नाही या नारायण राण्याला? ही नेपाळ्याची अवलाद आता लाईव्ह मध्ये थोड्या वेळ झालं ती म्हणतो ही जरांगे पाटील मराठ्याचा नेता नाही, आम्ही मानित नाही. जर मनोज जरांगे पाटील डोक्यावर पडले काय, अशी जर ही भाषा जर ह्या मराठ्याची अवलाद ही जर नारायण राणे जर बोलत असेल तर मराठा समाज कधीही सहन करणार नाही. अरे या नारायण राण्याला सांगायचं, तू टक्कलवाराची अवलाद आहे का रे? हा? तू जर आमच्या माणसावर, ज्या आमच्यासाठी सर्वसामान्य माणसासाठी जी झगडताय ना तुमचा जरांगे पाटील, त्यांच्याविषयी तू गरळ वागायला लागलाय. मला बाकीच्या समाजाच्या नेत्याविषयी आता बोलायचं नाही. ही आमच्या जातीतली, आमच्या समाजाची गांडूची अवलाद ही नारायण राणे जर याशी जर वकत असेल, जर भाषा करत असेल, जरांगे पाटलाच्या विरोधात जर बोलत असेल तर याद राख, तुला मराठा समाज तुला पायाखाली तोडल्याशिवाय राहणार नाही. लक्षात घ्या. तू कुठं बी आहे, तू खाकीवरती, तू मंत्रिपदाचा बाजूला ठेव रे, तू ये रस्त्यावर, तू काय प्रशासनाच्या आड आड पडतो? तू मराठ्याच्या विरोधात बोलू नको, जरांगे पाटलाच्या विरोधात बोलू नको. तुला जर बघायचं असेल मराठ्याची ताकद, तू ये रस्त्यावर. तू पोलिसा बिलिसा बाजूला ठेव रे, तू ये रस्त्यावर, तुला मराठा समाज काय ते दाखवतो.
या बाबतीत सकाळपासून मनोज जरांगे पाटील यांची तब्येत वरचेवर खालावत असताना सत्ताधारी पक्षातल्या लोकांकडूनच या प्रकारची वक्तव्य करून या आरक्षणाच्या मागणीला चिघळवण्याचं काम कुठं ना कुठं होत आहे असं तुम्हाला वाटतंय?
निश्चितच अतिशय घाणेरडं राजकारण असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही, कारण प्रशासन शासन हे अतिशय चुकीच्या पद्धतीने वागतंय. आज सकाळी जरांगे पाटलाच्या नाकातून रक्त आलंय. एवढ्या वाईट परिस्थिती असताना सुद्धा शासनाने त्याच्यावर शांततेची भूमिका न घेता अशी नालायक लोक सोडलेत, जेणेकरून तो मराठा शासनाचा अंत पाहतायत. पण तुम्ही अंत पाहू नका. शासनाच्या लोकांना सांगणं, तुम्ही शासनामध्ये असून सुद्धा जर तुम्ही अशी भूमिका निभावत असाल तर मराठा समाजाला तुम्हाला अडवणं पुढे येणाऱ्या काळामध्ये कठीण होणार आहे. कारण आता आमचा अंत संपलाय, संयम संपलाय. आमचा देव त्या ठिकाणी गेल्या 7 महिन्यापासून त्या उपोषण करतोय आणि त्या देवाला आज तुम्ही बघितलं असेल नाकातून रक्त येतंय. आता आम्ही कदापि सहन करणार नाहीत. आमच्या त्या जरांगे पाटलांचा शब्द आम्ही पाळतोय, शांततेत करायचं. आम्ही शांततेत आज बंद केला होता. आम्ही सकाळपासून तुम्ही बघू शकता, सगळे मीडिया माहिती आहे, सकाळपासून कुठलाही अनुचित प्रकार घडलेला नाहीये. आणि परंतु जर अशा परिस्थितीमध्ये नारायण राणे शासनामध्ये असून अशी जर भाषा करत असेल तर आमचा संयमाचा, आमच्या अंताचा तुम्ही पाहताय आणि हे तुम्हाला कदापि सहन होणार नाही, आम्हाला सहन होणार नाही. येणारा काळ तुम्हाला सांगेल, जर तुम्ही आता हे थांबवलं नाही, शासनामध्ये राहून जर तुम्ही त्या ठिकाणी आमचं ते असं अपमान करत असाल, जरांगे पाटलाचा अपमान करत असाल, तो पूर्ण मराठा सकल मराठा समाजाचा अपमान आहे असं आम्ही समजतो. आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला जागा दाखवल्याशिवाय राहणार नाहीत. तुम्हाला लवकरात लवकर शासनाला माझी विनंती आहे, तुम्ही जरांगे पाटलाची परिस्थिती खूप वाईट होते, येणाऱ्या काळामध्ये लवकरात लवकर 15 किंवा 16 तारखेला तुम्ही विशेष अधिवेशन बोलवा आणि त्या अधिवेशनामध्ये जो काही त्या ठिकाणी GR pass झालाय, अध्यादेश काढलाय, त्याचं कायद्यात रूपांतर करा. अन्यथा तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये रस्त्यावर आम्ही फिरू देणार नाहीत. हा मराठा समाजाचा शब्द आहे.
तर दादा, जे सकाळी नारायण राणे यांनी वक्तव्य केलेलं आहे त्या बाबतीत मराठा समाजात आता रोष निर्माण झालेला आहे की तुम्हाला काय वाटतंय की एक सत्ताधारी म्हणून त्यांच्याकडून जी त्यांनी सकाळी भूमिका मांडलेली आहे ती योग्य समाजासाठी योग्य होती का त्यांनी ही कुठलं कुणाच तरी सांगण्यावरून ते अशा प्रकारचे वक्तव्य करतात?
अगदीच त्यांचं वक्तव्य जे आहे अक्षरशः एकदम निषेध करण्याजोगच त्यांचं वक्तव्य आहे व शांत असलेला, शांत आंदोलन करत असलेला मराठा समाजाला डिवचण्याचं काम हे भामटे लोक करत आहेत. आज गेली कित्येक दिवस झालं, गेले कित्येक वर्ष झालं मराठा आरक्षणाचा हा प्रश्न कुठल्याच सरकारनं याचा सोक्षमोक्ष लावला नाही. पण बऱ्याच कालावधीनंतर मनोज जरांगे पाटील एक प्रामाणिक नेतृत्व मराठा समाजाला मिळालेलं आहे. हे नेतृत्व गेले 5 दिवस झालं अन्नाविना पाण्याविना आज मरणावस्थेत आहे, तरी सुद्धा मराठा समाज हा एकदम संयमाने लढत आहे. आज आपल्या भूम या शहरात आज सकाळपासून भूम बंदचा आंदोलन, भूम बंदचा निषेध असताना या ठिकाणी सर्व व्यापारी बांधव असतील, सर्व समाजातल्या लोकांनी सहकार्य करून तो बंद अगदी प्रामाणिकपणे पाळला. पण ही नारायण राणेसारखे नेते या मराठा समाजाला डिवचण्याचा प्रयत्न करत आहेत. आम्ही आज त्याला असा इशारा देतो की येणाऱ्या पुढच्या काळात जर तुम्ही अशी वक्तव्य केलं, महाराष्ट्र शासनाने जर आजची आज मनोज जरांगे पाटलांच्या मागण्या जर मान्य नाही केल्या तर उद्या आणि परवा येणारा काळ हा एकदम विचित्र असेल, असा इशारा आज आम्ही भूम तालुक्याच्या वतीने देतो.
एक मराठा.
माझं एकच म्हणणं आहे नारायण राणेला, तू नेपाळी अवलाद आहे, तू मराठीच्या लायकीचा नाही. तू मराठी स्वतःला म्हणू नको. मराठा तर असतो अपमान केला तुला मराठा समाज लाताखाली घेऊन तुला तुडवीन तुला. तू मराठा नेता नाहीस, तू तुझ्या रक्तात नेपाळी रक्त आहे तुझा. बस एवढं.
एक मराठा.
भूम तालुका सकल मराठ्यातर्फे आज भूमला चांगला प्रतिसाद मिळाला आहे. त्याबद्दल भूम तालुका सकल मराठ्याचा आधी सगळ्या मनापासून, सगळ्यांना मनापासून स्वागत करावा. मी मुक्काम पोस्ट देवळाली, तालुका भूम, जिल्हा उस्मानाबाद, नेमिनाथ तांबे. आमच्या गावात सुद्धा आम्ही बंद केला. देवळाली सुद्धा, देवळालीचा बाजार होता. खास फक्त म्हणून जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी पूर्ण भूम तालुक्याच्या वतीनं आज कडकडीत बंद केले. गावोगावी जावा तुम्ही, आज मानकेश्वर जावा, जवळा जावा, देवळाली जावा, तांबेवाडी जावा, कुठल्याही गावात मराठा माणसांनी ह्या सरकारचा निषेध करण्यासाठी आज कडकडीत बंद केलाय. यासाठी मी मनापासून आपल्या भूम तालुका सकल मराठ्याचं आभार मानतो आणि एक मराठा लाख मराठा.
जे नारायण राणेंनी सकाळी वक्तव्य केलंय ते तुम्हाला योग्य वाटतंय का?
योग्य नाही. हा मराठ्याचा अवलादच नाही म्हणायचं. ही मराठीच्या अवलाद, मराठा माणूस असल्यावर असा कधीच बोलणार नाही. मी तुम्हाला आज अजून सांगतो, आज म्हातारा माणूस जरी 80 वर्षाचा असला तर मराठ्याविषयी त्याला अभिमान आहे. हा नारायण राणे हा मराठीची अवलाद नसू शकते. मी आज तुम्हाला 100% गॅरंटी देऊन सांगतो, ही मराठीची अवलाद नाहीच. हा मंत्री असू शकतच नाही. हा मंत्री पदाच्या काबिल नाहीच. हा आज मी तुम्हाला 100% सांगतो, हा मराठा नाही.
तर आपण पाहिलं या ठिकाणी दुपारपर्यंत मराठा समाजाच्या वतीनं अतिशय शांततेत हा बंद सुरू होता, पण अचानक हे वादग्रस्त वक्तव्य नारायण राणे यांनी केलं आणि त्याचे पडसाद आता आपण पाहतोय भूम शहर तसेच या भागात पडताना दिसत आहेत. आपण पाहतोय या ठिकाणी सकल मराठा समाज एकत्रित आलेला आपण पाहतोय आणि सोबतच त्यांनी या वक्तव्याचा या ठिकाणी जाहीर निषेध केलेला आहे. अधिक आपण पाहतोय.
पाटील तुम आगे
अधिक बातम्या माहितीसाठी Times of 243ला फॉलो करा. धन्यवाद.